ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
Hello Bapat साहेब, हां नमस्कार. अहो ते शाहूनगरमधले सगळे लोक आले होते माझ्याकडे मुलं. तिथं काय पाणी पुरवठा काय थोडंसं हे आहे का, विस्कळीत आहे का?
काल तुम्ही स्वतः छत्रपती उदयनराजेंना भेटला होतात, पाणी प्रश्न मांडला होता, त्यांनी आज तुम्हाला इथं बोलवलं होतं.
काल आमचे आदरणीय श्रीमंत छत्रपती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांनी आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं होतं. महाराज साहेब सकाळी काहीतरी कारणानिमित्त बाहेरगावी गेलेत. महाराज साहेबांनी आम्हाला सांगितले उद्या या म्हणून. आणि आता एक सगळ्यांनी सगळ्यांचं बोलवून झालं. मी एक शेवटचं सांगतो की जीवन प्राधिकरण आणि एम एस सी बी यांच्यातील जो घोळ आहे आणि त्यामुळं जो निर्माण झालेला शाहूनगरवासियांचा जो प्रश्न आहे, तर ह्यात लवकरात लवकर तोडगा काढावा. लक्षात घ्या, सकाळी जर आंघोळीला गेलं, शौचालयात गेलं की तरी पाणी नसतं. मग आता इथून पुढचं खरंच मी सांगतो की त्या जीवन प्राधिकरणाच्या आजूबाजूला बरीच झाडे झुडपं आहेत किंवा आडोसा बऱ्याच ठिकाणी आहे. मी तर शंभर टक्के पाणी नसेल घरात तर टँकर मागवणार नाही. डायरेक्ट टमऱ्याल घेऊन मी त्या तुमच्या जीवन प्राधिकरणमध्ये येणार आणि कुठंतरी आडोशाला बसून माझा कार्यक्रम मी व्यवस्थित करणार. लक्षात घ्या, जीवन प्राधिकरण. आणि तसंच जर जीवन प्राधिकरण एम एस सी बीला जर तसं सांगितलं, एम एस सी बी ढकललं, तर मी एम एस सी बीच्या सुद्धा कुठल्या तरी आडोशाला जाऊन टमऱ्याला घेऊन बसणार. लक्षात घ्या, वास आता तुमच्या घरापर्यंत आला पाहिजे, तुमच्या ऑफिसपर्यंत आला पाहिजे. अतिशय लोकांची तीव्र भावना आहे, अतिशय तीव्र भावना आहे, लक्षात घ्या. आता आज महाराज साहेब नाहीत भेटले म्हणूनच आम्ही सगळेजण थांबलोय. मला खात्री आहे की आमचे महाराज साहेब या सगळ्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढतील. परंतु उद्या एकदा महाराज साहेबांना भेटून जर तुम्हाला कळत नसेल तर एवढंच लक्षात ठेवा की आम्ही सर्व श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे मावळे आहे आणि मावळे कुठून कसा कधी कार्यक्रम करतील हे एम एस सी बीचे अधिकारी असतील, नाहीतर ते जीवन प्राधिकरणचे अधिकारी असतील. तुमच्या घरात सुद्धा पाणी लागतं. समजा तुम्हाला टॉयलेटला आली आणि तुमच्या टॉयलेटमध्ये पाणी नाही, काय कराल त्या अधिकाऱ्यांनी विचारायचे दोन्ही पण मला. त्यामुळं लक्षात ठेवा, फक्त आता उद्या महाराज साहेब भेटल्यानंतर तेव्हा तोडगा निघणारच आहे. नाही निघाला आणि महाराज साहेबांच्या सुद्धा जर तुम्ही शब्दाला जर मान नाही दिला तर तुमचा कार्यक्रम हा नक्की आहे, एवढं मात्र मी गॅरंटेड सांगतो. थांबतो आता. जय.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
अभिजित बारटक्के, शाहूनगरमध्ये राहतो. गेल्या अनेक वर्षापासून हा पाण्याचा प्रश्न नवीन शाहूनगरमध्ये समस्या एक उभारीला आली आहे. जास्त काही बोलत नाही कारण बाकीच्या लोकांनी सगळं सांगितलंय. पाण्याचा विषय संबंधित अधिकारी किंवा संबंधित यंत्रणा ही अतिशय ढिसाळ कारभार करते आणि दरवेळची खोटी कारणं आहेत त्यांची की पाण्याची टाकी झाल्यावर तुम्हाला पाणी पुरवठा सुरळीत होईल. मुळातच पाणी पुरवठा सुरळीत व्हायला एम एस सी बीची पण तेवढी ताकद आणि एम एस सी बीची गरज आहे. आम्ही मागं त्यांना जूनमध्ये भेटल्यावर एक्सप्रेस फीडर लाईन का नाही टाकली असा उप-, सवाल उपस्थित केलेला. त्यावर त्यांनी मग एक्सप्रेस फीडर लाईनचं टेंडर काढलं, ते काम लवकरात लवकर पूर्ण करू अशी ग्वाही दिली, पण ती पण फोल गेली. आत्ताचं जे अधिवेशन झालं दिल्लीमध्ये त्याच्या आधीच्या काही दोन तीन दिवसापूर्वी आपले नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना देखील बोलवून घेतलेलं इथं. त्यावेळेस सुद्धा हा प्रश्न तातडीनं मार्गी लावा अशी महाराजांनी सूचना दिलेली त्यांना. तरी देखील अधिकाऱ्यांनी हे कुठल्याही गोष्टी मनावर न घेता आपला ढिसाळ कारभार चालू ठेवलेला आहे. आम्ही आता दिवाळी आधी देखील आंदोलनाचा इशारा दिला तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की दिवाळी आहे, आम्ही व्यवस्थित पाणी पुरवठा करू, पण तो देखील फोल गेला. तर आमची शाहूनगरवासियांतर्फे अधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका, नाहीतर ज्या दिवशी शाहूनगरचा अंत हा निसटेल त्या दिवशी तुम्हाला हे झेपणार पण नाही अधिकारी, म्हणून तुम्हाला तोंड दाखवायची जागा राहणार नाही. हा इशारा आमच्याकडून समजा. आदरणीय आमचे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यावर तोडगा काढतीलच, याबाबत शंका नाही. शाहूनगरवासियांतर्फे सगळ्यांना सर्वांचा पाठिंबा आहे, या पाणी प्रश्न सुटावा लवकर म्हणून.
नमस्कार, मी शाहूनगरवासी आहे. शाहूनगरमध्येच राहते आणि आता सगळ्यांनीच चाळीस वर्ष झाले शाहूनगरमध्ये आहे, पण अजूनपर्यंत आता पस्तीस तरी वर्ष झाले की अजूनपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये. प्रत्येक वेळेला आम्हाला ह्याच अडचणी असतात आणि आता तर ऐन दिवाळीच्या वेळेला पहिल्या आंघोळीलाच पाणी नव्हतं. म्हणजे अशी अं, अ, विनोदासारखाच हा विषय झाला, पण असं नसावं. आणि अ, कसं आहे, समुद्र पुढं दिसतोय पण आम्हाला पाणी घेता येत नाही, असा तो विषय झालाय. टाकी आमच्या शेजारीच आहे पण नुसती लांबून बघण्यासाठी असते, तर तसं नसावं. आता सगळ्यांनी विषय मांडलाय, तर अ, मला एवढंच म्हणायचं आहे की प्राधिकरणाने आणि एम एस सी बीनं यांनी सुद्धा आम्हाला साथ द्यावी आणि आमचा शाहूनगरवासियांचा विचार करावा आणि अ, आमचे प्रश्न मिटवावेत. आणि प्रत्येक वर्षी आम्हाला दिवाळीला आड म्हणजे अ, प्रत्येक वर्षीचं जाऊ द्या, पण दररोज ज्या पाण्याच्या अडचणी येतात ते येऊ नये. आणि पाणी हे घरात काही नसलं तरी चालतं, पण पाणी महत्त्वाचं असावं. पैसे नसले तरी, खायला नसलं तरी चालतं, पण पाणी फार महत्त्वाचा विषय आहे आणि तो विषय महाराजांनी सोडावा एवढीच विनंती महाराजांना करते. आणि आम्हाला तीव्र आंदोलन महिलांना करावं लागेल, म्हणजे अगदी हंडा मोर्चा म्हणतात की नाही तसा विषय. तर महाराजांना पुन्हा एकदा विनंती माझ्यातर्फे की आमचा हा विषय मिटवावा हीच विनंती.
आपल्या शाहूनगरमध्ये आता सगळ्या शाहूनगरवासी आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत. अ, महाराज साहेबांनी आज आम्हाला इथं यायला सांगितलेलं होतं, परंतु काहीतरी महाराज साहेबांचं अत्यंत महत्त्वाचं काम निघाल्यामुळे आज महाराज साहेब आम्हाला भेटू शकले नाहीत, परंतु त्यांनी आम्हाला उद्या भेटायला बोलवलेलं आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे म्हणजे तो पाणी प्रश्न. दररोज आपल्याला दैनंदिन जीवनात अत्यंत गरजेची वस्तू असते ते म्हणजे पाणी. आता अ, शाहूनगरमध्ये जास्तीत जास्त मागील सहा महिन्यापासून तर हा पाणी टंचाई खूप जाणवू लागलेली आहे. म्हणजे बऱ्याचशा कॉलनीजमध्ये दोन दोन तीन तीन दिवस पाणीच येत नाही. पिण्याचं पाणी शेजाऱ्यांच्याकडून आणावं लागतं. पिण्याचं पाणी कसं तरी आपण भागवतो, परंतु घर खर्चाला जे पाणी लागतं त्याचं काय? दररोज प्रत्येक घराला अ, काही टँकर घेणं परवडत नाही आणि प्रत्येक वेळी प्रत्येक टँकर अवेलेबल होतीलच असं नाही. आता दिवाळीचा मोठा सण आहे, पहिल्या दिवशी सुद्धा शाहूनगरमध्ये पाणी नव्हतं, बऱ्याच लोकांनी टँकर घेतलेले आहेत आणि ही समस्या सहा महिन्यापासून जास्तीत जास्त जाणवू लागलेली आहे. मग त्यासाठी आम्ही शाहूनगरवासी बऱ्याच संख्येने महिला किंवा सगळे जे जेंट्स आहेत सगळ्यांनी एकत्र येऊन बऱ्याचदा अ, मोठमोठे अ, ज जीवन प्राधिकरणामध्ये जाऊन आम्ही बरीच निवेदनं दिलेली आहेत त्यांना. एकच नाही, बऱ्याचदा जाऊन तिथं सा सांगितलेलं आहे, आमचा पाणी प्रश्न मांडलेला आहे, परंतु त्याच्यावर काही तोडगा अजून काही निघालेला नाहीये. बऱ्याचदा मग एम एस सी बीचं कारण सांगितलं जातं की तिथं पंपिंग स्टेशनला लाईट नसते किंवा मग टाकी भरायला अर्धा तास लागतो, त्याच्यामुळे सगळीकडेच पाणी सोडणं शक्य होत नाही. एका दुसरा दिवस सगळे लोक ॲडजस्ट करू शकतात, परंतु नेहमीच जर पाण्याची ओरड असेल तर मात्र अ, नक्कीच तो एक फार मोठी समस्या बनलेली आहे. आमच्या घराघरात फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे, दररोज पिण्यापुरतं आणि थोडंसं घर खर्चापुरतं दररोज प्रत्येकाच्या घरी पाणी यावं. आणि ही समस्या काही जीवन प्राधिकरणाकडून सुटेना झाली, एम एस सी बीकडून सुटेना झाली. एक शेवटचा आम्हाला महत्त्वाचा पर्याय आहे तो म्हणजे महाराज साहेब. महाराज साहेबांच्या भेटीकडे आम्ही आलेलो आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे हा प्रश्न महाराज साहेब नक्की सोडवतील आणि आमच्या शाहूनगरवासियांना पुन्हा पाण्याच्या समस्यासाठी इथे यावं लागणार नाही.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki.
Tan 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 tan. G K M आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
पाण्याची घशाला कोरड मात्र घशाला अशा पद्धतीची परिस्थिती सर्व शाहूनगरमध्ये झालेली आहे. तर हे जे प्रश्न प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेले आहेत त्याची अर्थ हाक ह्या जीवन प्राधिकरणापर्यंत पोहोचेल अशी मला अपेक्षा आहे आणि एम एस सी बी ऑफिसलाही त्याची झळ पोचेल हे मला वाटतं आणि त्यातून त्यांनी ह्या प्रश्नांचा मार्ग काढ काढावा हीच आमच्या सर्व वासी नगर शाहूनगरवासियांच्याकडून अपेक्षा, विनंती हीच.
शाहूनगरमधील आम्ही सर्व नागरिक एकत्र येऊन पाणी प्रश्नासाठी वारंवार वारंवार आम्ही पाणी प्रश्नासाठी वॉटर सप्लायच्या ऑफिसला जाऊन भेटत असतो.
आज त्यांचा फोन आहे ऐंशी ऐंशी हजार नाही का विसरलीच नाही.
कार्य अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना निवेदनं दिली, त्यांना प्रेमाने प्रत्येक वेळेला सांगितलं. कधी सगळे महिला मंडळ आणि सगळे ज्येष्ठ वगैरे सगळे जाऊन जाऊन आले, भेटून आले, त्यांना पाण्याच्या सर्व अडचणी सांगितल्या. अद्यापर्यंत त्यांनी काही लक्ष देत नाही. दरवेळेला एम ई सी बीच्या ऑफिसला गेलं तर एम ई सी बी जीवन प्राधिकरणाचे अधिकाऱ्यांची नावं सांगतात, जीवन प्राधिकरणाकडे गेले की ते एम ई सी बी सांग, ही दोघं एकमेकावरती टाळाटाळ करून आत्तापर्यंत आम्हाला शाहूनगरवासियांना खेळवत आलेले आहेत. तर आम्ही आज पुन्हा एक वार महाराजसाहेबांना भेटायला आलो असताना महाराजसाहेबांच्या मा मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या वतीने आम्ही आपल्या दोन्ही या कार्यालयाला निवेदन सादर करत आहे. आम्ही सुचवत आहे की तुम्ही हा प्रश्न लवकरात लवकर मिटवून आमच्या सर्व शाहूनगरवासियांना पाण्याचा प्रश्न मिटवून या समस्येतून दूर करावं. अन्यथा पुढील काही जर शाहूनगरमधील वासियांनी कुठला निर्णय घेतला तर सर्व होणाऱ्या कारणीभूत जबाबदार सगळं जा जीवन प्राधिकरण आणि एम ई सी बी या सर्व पदाधिकारी या घटनेला आणि होणाऱ्या परिणामाला कारणीभूत राहतील. आम्ही या.
माननीय खासदार श्री उदयनराजे भोसले यांना शाहूनगर वासियाकडनं दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आम्ही दोन गोष्टीसाठी आलो. आपल्याला शुभेच्छा बी आमच्या दिवाळीच्या तर्फे आहेत आणि पाणी पुरवठ्यासाठी ह्या मोठी समस्या झालेली आहे. महाराज, मी स्वतः माजी सैनिक आहे. आज पस्तीस वर्ष ह्या शाहूनगरमध्ये राहतो. जागा आम्ही भाड्याने घेतली. आम्ही पाणी प्रश्नासाठी अतोनात झटत आहे आणि जसं कास आहे, सारळी धरण आहे, शेवटी आपल्या आमच्या पश्चिम साईडच्या डोंगराकडे मोठमोठी धरणं आहेत. या धरणाचा पाणी पुरवठा शाहूनगर भागाला व्हायला पाहिजे होता. आतापर्यंत कोणत्याही राजकारणी लोकांनी आमच्या शाहूनगर भागाकडे लक्ष दिलं नाही. ही मोठी गोष्ट नव्हती, एक छोटीशी गोष्ट होती. पाणी मुबलक, सातारा जिल्ह्याला पाणी मुबलक आहे. या डोंगराच्या पलीकडे इतकं पाणी आहे की ते पाणी आपल्या खटाव तालुक्यात जाऊ शकतं. पण आम्ही शाहूनगरमधची लोक सुशिक्षित लोक आहात, पढेलिखी लोक आहेत. लोकांनी प्लॉट घेऊन पैसे खर्च करून आपल्या जागेवर घरं बांधलेली आहेत आणि त्यांना स्थायी सुविधा पुरवठा बिलकुल झालेला नाही. जसा एम ई सी बीचा असो, लाईट लाईटचा प्रॉब्लेम आहे, तुमचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, अशा बऱ्याच रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. आणि जर पाईपलाईन एखादी खराब झाली तर तिथले सर जे पाणी पुरवठ्याचे प्राधिकरणाचे कर्मचारी आहेत ते बघून सुद्धा निष्काळजीपणा करतात. जे आम्हाला दिसतं ते त्यांना दिसायला पाहिजे, पण निष्काळजीपणा अधिकाऱ्यांचा पण निष्काळजीपणा. आम्ही जायचं, ओरडायचं, बोंबडायचं, त्याने आपले महिन्याचे पगार घ्यायचे, सह्या घ्यायचे, तेच आहे. त्यांनी कुठं आमच्या साथीला म्हणून यायचं नाही. तर आज मी कळकळीची विनंती करतो, हे जे माझ्या पाठीमागं शाहूनगर चे सर्व रहिवासी महिला सर्व जमलेल्या आहेत, वाड्यावर जमलेल्या आहेत, फोटोग्राफी सर महाराज तुम्हाला मला एकच विनंती सांगायची आहे, हा मोठा काय दुष्काळी भागातला प्रश्न आहे, हा छोटा शहरातला प्रश्न आहे आणि तो आपण मनावर जर घेतला तर कधीही मिटू शकतो. बाकी थोडं डेव्हलपमेंट कमी करा, पण पाण्याच्या पिण्यासाठी शाहूनगरवाल्यांना योगदान करा, हीच महाराज मी तुम्हाला हात जोडून विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.